नमस्कार मित्रांनो, मी Sandesh jadhav, देवगिरी ट्रेडर्स आणि देवगिरी ऍग्रो पोल्ट्री फार्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 60 दिवसाआधी, 65 दिवसाआधी आपण हे सर्व पक्षी टाकलेले होते. 65 दिवसानंतर हा माल आज 64वा दिवस आहे, उद्या 65 दिवस याला पूर्ण होतील. 65 दिवसामध्ये कावेरी गावरान या पक्ष्याचं वजन आपल्याकडे आलेलं आहे 1200 ग्रॅम ॲव्हरेज पट्टी सर्व पक्ष्याची बसन 65 दिवसामध्ये. मोठा जो मेल कोंबडा आहे तो 70 दिवसात 1.5 किलो 1600 ग्रॅम बाकी इतर फार्मर लोकांकडे होत असतो, पण आपल्याकडं 1.5 किलो 1400 ग्रॅमची साईज ही 65 दिवसामध्येच आज आपल्याला वजन सापडत आहे. बघू शकता तुम्ही माल दाखवू, माल बघू शकता तुम्ही का कशा पद्धतीने आपण बनवलेला आहे, कोंबड्याचं वजन कसं आहे आणि मादीची साईज आणि त्यांची क्वालिटी शायनिंग कशा पद्धतीने दिसतीये ते बघू शकता तुम्ही. आज 64 दिवसाचा पक्षी हा कशा पद्धतीने तयार केला पाहिजे आणि त्याला बनवण्याचा फॉर्मॅट ही एक शास्त्रशुद्ध पद्धत आहे. त्या पद्धतीने जर व्यवस्थित मॅनेजमेंट याची जर केली तर 65 दिवसामध्ये एक दिवसाचं पिल्लू घेऊन 65 दिवसामध्ये माल विक्री करून शेड मोकळं होऊ शकतं आपलं. त्याच्यासाठी फक्त एवढंच आहे का नियोजन व्यवस्थित पाहिजे, पाणी, खाद्य ऑटोमॅटिक सर्व सिस्टीम पाहिजे. आता इथं बघू शकता तुम्ही पाण्याची जी सिस्टीम आहे ही कशा पद्धतीने पाईपलाईन सिस्टीम केलेली आहे आपण, आणि हे सर्व पाणी ऑटोमॅटिक या भांड्यामध्ये हे येत असतं. जसं जसं या भांड्यातलं पाणी कमी होईल तसं इथं या भांड्यातलं पाणी येत असतं. त्याच पद्धतीने खाद्याची जी व्यवस्था आहे ती बघू शकता तुम्ही. या पद्धतीने खाद्याचे भांडे भरून ठेवले जातात आणि दिवसभर सकाळी एक टाईम, संध्याकाळी एक टाईम दिवसभर पक्षाला भांडे भरून ठेवल्यानंतर ते असे दिवसभर खात राहतात आणि खाऊन झाल्यावरती या पद्धतीने भिंतीवरती किंवा एक ठिकाणी जाऊन ते आराम करतात. आराम केल्याने त्यांना त्यांची वेट वाढण्यासाठी आणि जे खाल्लंय ते जास्तीत जास्त अंगी लागून त्यांचं पचन होण्यासाठी मदत होते. बघू शकता तुम्ही या पद्धतीने गावरान पोल्ट्री फार्मिंगमध्ये कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त उत्पादन देणारी ही एक कावेरी गावरान म्हणून एक व्हरायटी आहे आपल्याकडे.